रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज संडे आहे, रविवारचा दिवस आहे. आज छोटूला पण सुट्टी आहे, सुजाताला पण सुट्टी आहे. तर मित्रांनो, आपलं ग्रामदैवत खंडोबा स्थापने मंदिरासमोर आलोय आज आपण मंदिराचं दर्शन घ्यायला. सुजाता, हे काय केलं पाठीमागं नवीन? हा? हे मला वाटतं फॉरेस्ट खात्याने काहीतरी केलंय, बनवलं माळ्यासारखं. असं वरती बघू आता, तिथं पण जाऊन आपण बघणार आहे काय आहे काय नाही. हे आपलं इकडं साकूरच्या बिरोबाचं मंदिर आहे आपलं इथं खंडोबापाशी. इथं स्थापना केली या बाजूने दर्शन घ्यायला. हे असं गावचा परिसर आहे मित्रांनो, बघा. छोटू ये इकडे चल. चिंटून ते कुठे आहे? चिंटून कार्तिक, चला वरती काय बघू आपण तिथं. फॉरेस्ट खात्याने बनवलेलं असणार आहे है ना सुजाता? चप्पल घालून जा छोटू, चप्पल घाल.
लक्ष ठेवायला.
हा मित्रांनो, या बाजूला कवठ्याचा कारखाना दिसतोय बघा, श्री गजानन महाराज युटेक शुगर लिमिटेड. छान असा परिसर आहे मंदिराच्या बाजूला. आता कसं उन्हाळा लागलाय. अक्षू ये इकडं. अक्षू पण रस्त्याने एकटा येत होता, त्याला पण घेऊन आलो मित्रांनो. वस्तीवरलाच आहे आपला तो. छोटू काय रे, कुठं बसलाय? हा? कसं आहे आता इथं? पहिलं होतं की किती छान आहे ना अक्षू येवर. मित्रांनो, हे असं फॉरेस्ट खात्याने बनवलेलं आहे. छान असं झालंय मंदिराच्या बाजूला. मित्रांनो, हा गावाकडे एक प्रोजेक्ट आलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी सोलरचा. ते बघू शकता तुम्ही या बाजूला जे काळं ब्लॅक दिसतंय ते टाकून झाले त्यांच्या प्लेटा.